श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेल्या दहा दिवसीय मालिकेमध्ये आजच्या तिसऱ्या दिवसात सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दत्त जन्माची कथा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. जाणून घेऊया दत्तांची जन्मकथा. अत्री मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचं मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत असे. वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसुयेच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवनदेव तिच्यापुढे नम्र होई. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती आणि लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर सगळीकडे पसरले होते. ही वार्ता अर्थातच नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली आणि त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसुयेबद्दल मत्सर वाटू लागला. या अनुसुयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही. तेव्हा तिचे सत्वहरण करावे असा विचार त्यांच्या मनात आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला. त्रैमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही देखील पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो, अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातामध्ये कमंडलू अशा रूपात हे तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसुयेने त्यांना मोठ्या आदराने बसायला आसन दिले, त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण अतिथी तिला म्हणाले, आम्हाला विवस्त्र होऊन जेवण वाढावे. हे ऐकताच अनुसुया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, नक्कीच हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावेत. यांना जर विनमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपस सामर्थ्य माझ्या मागे आहे.
असा विचार करून अनुसया तत्काळ घरात गेली आणि तिचे पती तेव्हा देवाजवळ ध्यानस्थ बसले होते, त्यांना ही सारी कथा सांगितली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक दिले आणि म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव आणि त्यांना इच्छाभोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थांची पंचपात्री घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले तर काय आश्चर्य, गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघी अतिथी तात्काळ बालक झाले. ह्या अतिथींची बालके झाली आणि ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसुयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करवले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपापल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्री मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले आणि त्यांना घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघीही अनुसुयेकडे गेल्या आणि तिची त्यांनी करुणा भाकली. झालेली सारी कथा निवेदन केली आणि अनुसुयेची क्षमा मागितली. अनुसुयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्री मुनींनी पुन्हा गंधोदक गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. हातामध्ये तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले आणि बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे अनुसुये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. तुला हवं ते माग. तेव्हा अनुसुयेने तिघे बालक म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसुयेला अत्यानंद झाला. अ ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. आजच्या भागात आपण दत्तात्रयांची जन्मकथा ऐकलीत. उद्याच्या भागामध्ये पाहूया दत्तात्रयांचे चोवीस गुरु. अशीच अधिक अधिक माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या ब्रह्मांड नायक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.